राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात pimplgaon baswant, solapur, chennai तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात pimplgaon baswant येथून. pimplgaon baswant येथे आज दोनशे बासष्ट वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक आली होती. आठशे रुपयापासून एक हजार नऊशे दोन रुपये क्विंटलपर्यंत आज pimplgaon baswant येथे कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा pimplgaon baswant येथे आज विकला आहे. तर गोल्टी पाचशे रुपयापासून नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत आज गोल्टी pimplgaon baswant येथे विकले आहे. तर मित्रांनो, pimplgaon baswant येथे जवळजवळ मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव स्थिर पाहण्यास मिळाले. तर solapur येथे पन्नास कांदा गाड्यांची आवक आज झाली होती. जुने कांदे तीनशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत मोठे साईज कांदे विकले. तर नवीन कांदे शंभर रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज solapur येथे कांदे विकले आहेत. तर chennai येथे साठ कांदा गाड्यांची आवक आज आली होती. मीडियम कांदे एक हजार तीनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत जुना कांदा आज chennai येथे विकला आहे. तर कर्नाटकाचा कांदा हा पाचशे रुपयापासून सॉरी एक हजार रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंध्र प्रदेशचा कांदा दोनशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज chennai येथे विकलेला आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज सत्तेचाळीस हजार त्रेचाळीस गोण्यांची आवक आली होती. यामध्ये नवीन कांद्याची वीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक होती. यामध्ये क्वालिटी कांदा ऐंशी टक्के होता, अनक्वालिटी कांदा वीस टक्के होता. क्वालिटी कांद्याचे भाव सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. अनक्वालिटी कांदे शंभर ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. महाराष्ट्रातील जुन्या कांद्याचे एक दोन लॉट एक हजार नऊशे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेले आहेत. मित्रांनो, एकूणच कांद्याचे भाव आज आपण जर पाहिले तर कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये जवळपास आज काही बदल बाजारभावामध्ये झालेला नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.